नमस्कार, मी पूजा, The Ringan live मध्ये आपलं स्वागत. राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री, latur जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा महाराष्ट्र विधिमंडळ congress पक्षाचे मुख्य प्रतोद आमदार अमित विलासराव देशमुख यांनी रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी latur तालुक्यासह चाकूर, उदगीर तसेच देवणी तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त गावांची पाहणी प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या समवेत केली. या पाहणी दौऱ्यात सर्वप्रथम माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी latur तालुक्यातील कासारखेडा या ठिकाणी अतिवृष्टीने नुकसान झालेले शेतकरी नजीर शेख यांच्या शेतात जाऊन सोयाबीन पिकाची पाहणी केली. पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांशी संवाद साधला आणि संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. यावेळी laturचे तहसीलदार सौदागर तांदळे, latur panchayat समितीचे गटविकास अधिकारी श्याम गोडभरले, latur जिल्हा congress कमिटीचे अध्यक्ष अभय साळुंके, विकासरत्न विलासराव देशमुख, मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन अशोक काळे, महाराष्ट्र प्रदेश congressचे सचिव समद पटेल, 21 शुगरचे व्हाईस चेअरमन विजय देशमुख, latur तालुका congress कमिटीचे अध्यक्ष सुभाष घोडके, latur उपकृषी अधिकारी सूर्यकांत लोखंडे, सहाय्यक कृषी अधिकारी विशाल झांबरे, तलाठी स्वप्नील बेंबडे, जिल्हा परिषदेचे शाखा अभियंता क्षितिज खरोडकर, ग्रामपंचायत अधिकारी एस जे ढोबळे, तात्यासाहेब देशमुख, राजकुमार पाटील, प्रवीण सूर्यवंशी, शरद देशमुख, चंद्रकांत शिंदे, रघुनाथ शिंदे, सुभाष माने, अनिल शिंदे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
मी शरद माधवराव पाटील, कमरुद्दीनपूर, पंढरपूर, तालुका देवणी, जिल्हा latur येथील शेतकरी आहे. माझे जवळपास 21 एकर जमीन पाण्याखाली होती. जवळपास 4 दिवस पूर्ण ही सोयाबीन टोटल पाण्याखाली होतं. त्यानंतर ह्या सोयाबीनमध्ये आपल्याला 10%ही हाती लागत नाही सोयाबीन. त्यामुळं जास्तीत जास्त सोयाबीनची नुकसान भरपाई हे मिळावी ही अपेक्षा आहे.
जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे. असं नुकसान यापूर्वी क्वचितच आपण अनुभवलं. 100% पिकं ही गेलेली आहेत. सोयाबीन हे 100% हातातून गेलं आहे पीक. आजही अनेक ठिकाणी पिकं पाण्याखाली आहेत, शेंगा कुजलेल्या आहेत, अळीचा प्रादुर्भाव काही ठिकाणी जाणवतो आहे. रानामध्ये अगदी पाहणी करायला सुद्धा जाता येत नाही, एवढं पाणी अजूनही आहे, चिखल आहे. त्यामुळं शासनाकडं ओला दुष्काळ जाहीर करा अशी आम्ही मागणी नोंदवलेली आहे. लवकरात लवकर ओला दुष्काळ ते जाहीर करतील अशी आशा आहे आणि शेतकरी जो संकटात सापडला आहे त्याला तातडीनं मदत करतील अशी मागणी आम्ही त्यांच्याकडे नोंदवलेली आहे. शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे करून त्यांना मदत व पुनर्वसन या विभागाअंतर्गत हेक्टरी 50,000 रुपये हे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत अशी मागणी आम्ही केली आहे. मग ते शासनानं आपत्ती व्यवस्थापनातून मदत करावी किंवा मग विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे, त्यामुळं 100% नुकसान झाल्यानंतर जो विमा त्यांना मिळायला हवा तो विमा कंपन्यांनी विमा आणि त्याच्या रकमा अदा केल्या पाहिजेत. आणि शेतकऱ्यांची ही अडचण दूर होईपर्यंत आणि त्यांना मदत मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही त्यांच्या बरोबर आहोत आणि त्यांना मदत जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत मी आमचे सगळे सहकारी त्यांच्या मदतीला त्यांच्या खांद्याला खांदा लावून तत्परतेनं त्यांच्यासाठी सहायता करणार आहोत.